Hello guys, good morning parents and my dear students. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला पॅरेंट्स अगोदर का म्हणलो? कारण हा व्हिडिओ अगोदर पॅरेंट्ससाठी, नंतर विद्यार्थ्यांसाठी. काय सर, काल मला एक पॅरेंट्स भेटले, ते म्हणले, "Sir, I am a teacher, but my child in class 2 and he can't read English. What is this? How it is possible, sir?" अहो, तुम्ही गुरुजी आहेत, तुमचं पोरगं English स्कूलला आहे आणि आता दुसरीला गेलंय आणि त्याला इंग्रजी वाचता येत नाही. सर, हे शक्य आहे का? हाय सर, कारण त्याला आपण त्याची प्रॅक्टिस घेतली नाही. आणि जर तुमचा मुलगा दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीला असेल ना आणि जरी त्याला वाचता येत नसेल इंग्रजी, तर तुम्ही काय करा, हा व्हिडिओ बघा. आणि जर तुमच्या मुलाला येत नसेल ना, तर मला एक व्हॉट्सअप नंबर आहे माझा, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, 1234888916652. याच्यावर तुम्ही काय करायचं माहिती का मित्रांनो? 8888916652. आणि तुम्ही जर कन्व्हेंट स्कूलला जर हजारो लाखो रुपये फीस भरता आणि त्या ठिकाणी तुमच्या मुलाला जर वाचता येत नसेल ना, तर मग काय फायदा पैशाचा? आणि तुम्ही शिक्षक होता. एक मला पालक म्हणले, "सर, मी शिक्षक होतो एका शाळेवर, प्रायव्हेट शाळेवर शिकवतो," म्हणले, "पण माझ्या मुलाला इंग्रजी येत नाही. मी शिकवतो लोकांना दुसरा विषय समजा, पण इंग्रजी त्याला सरांना पण येत असेल." पण असं त्यांचा प्रश्न, सर, what is, हे कसं काय सर? तर मी सांगतो मुलांनो, लहान मुलांना English वाचन असे शिकवावे. लहान मुलांना त्यांना इंग्रजी वाचन कसं शिकवावं, कुठून सुरुवात करावं हेच माहित नाही सर, म्हणून लेकरू माग राहते. आता पहा, तुम्हाला एक सांगतो, आपण लहान मुलांना शाळेत टाकतो, चौथी पाचवीला जाते मुलगा, तरी काही मुलं बरं, काही मुलांना सांगालो, आता बरेच वाचतात, पण ज्या मुलांना वाचन येत नाही त्यांनी प्लीज व्हॉट्सअप आणि आता ते वाचन काय येत नाही याच्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिक्सचा तुम्ही अवलंब करा, 100% तुमचं लेकरू इंग्रजी वाचणार म्हणजे वाचणार, याची गॅरंटी घ्यायला सर. गॅरंटी घेणं काय सोपं नसतंय, कारण त्या ठिकाणी तुम्हाला जे मी आता काही स्टेप सांगणार आहे का, त्या स्टेपचा तुम्हाला अवलंब करावा लागणार आहे. आणि त्या स्टेप तुम्ही अवलंब केल्या तर तुम्हाला ते 100%. पहा, कन्सिस्टन्सी अँड प्रॅक्टिस, काय सातत्य आणि सराव ह्या दोन गोष्टी करायच्या आहेत. मग सर, आता नेमकी सुरुवात कुठून करावं? सुरुवात कुठून करावं? माझा मुलगा आता समजा चौथी पाचवीला गेलं, त्याला इंग्रजी वाचत नाही. मग सर, बेसिक, त्याचं बेसिक पक्का आहे का, आहे का नाही चेक करायचं आपल्याला. आता तुमचा मुलगा, आता मी समजा या दोन चार स्टेप सांगणार आहे, त्यामध्ये तुमचा मुलगा कोणत्या लेवलला आहे हे तुम्हाला अगोदर शोधायचं आहे. मग तुम्ही मला सांगा, "Sir, I am ready here for you, for your child." बघा, मी तुम्हाला सांगतो की तुमचा मुलगा कोणत्या स्टेजला असू शकतो. पहा, तुम्ही मला शेवटी कमेंट करून सांगा, सर माझा आता मी दोन चार स्टेप सांगणार आहे, त्या स्टेप लक्षात ठेवा. लक्षात ठेवल्याच्या नंतर तुम्ही सांगा, सर, याच स्टेपमध्ये माझा मुलगा आहे, आणि त्याला नंतर तुम्ही इथून मार्गदर्शन करा. याच्यावरती मला तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा आपल्या युट्यूबवर कमेंट करा ना, सर, माझा मुलगा इथं आहे, आता मी काय करू? I am ready, free आहे. बघा, लक्षात ठेवा, आता पहिली गोष्ट आहे की एकदम छोटं बाळ आहे समजा, किंवा तिसरी चौथीला गेलं, त्याला बी येत नाही उगाच बोललं ना. त्याला म्हणलं बाई, आता एक माझ्याकडे गेल्या वर्षी एक मुलगी आली पहा, English स्कूलला होती पहिलीला, काय पहिलीला, आणि माझ्या वर्गात आली दुसरीला समजा, माझ्याकडं दुसरीला आल्यावर गेल्यावर माझ्याकडे आली. सर म्हणली, तिला मी 1 ते 100चे अंक लिहायला लावले, काही जमना. एक शब्द लिहायला लावले, काही जमना, वाचन येईना. म्हणजे सर शिकले काय? सर म्हणली फक्त एकच शिकले तिथं, rhymes and rhymes and टापटीप, बस दुसरं काही नाही. ड्रेस बूट सगळं. पण बा चांगली गोष्ट आहे, पण त्या ठिकाणी तिथं बेसिक पक्का झालं नाही सर. म्हणजे बेसिक पक्का करण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे की तुम्हाला सांगितलं समजा एखादा अक्षर मी अल्फाबेट्स, अल्फाबेट म्हणजे काय? अल्फाबेट म्हणजे काय? मुळाक्षर. समजा A, A B C D. आता सर तुम्ही काय इंग्रजीत काय ते तर म्हणजे आम्हाला येते. अरे बाबा येतंय बाबा, मुलांना तुम्हाला येतंय, मला माहित आहे ना. आता जे व्हिडिओ बघायचे ना त्यांचं खरंच खूप अभिनंदन आहे ज्याला येते त्याला. पण काही मुलं असे असतात की त्याला ABCD येत नाही. मग ABCD आल्याच्या नंतर सर गुरुजी त्यामधले स्वर कोणते आणि व्यंजन कोणते हे समजत नाही. मग पालकांना काय करायचे, त्यामधले बाळा A E I O U हे स्वर आहेत आणि बाकीचे व्यंजन आहेत. हे 26 अक्षर आहेत ना, 5 स्वर आहेत आणि 21 व्यंजन आहेत. मग त्याची माहिती सांगायची तुम्हाला आणि त्यावरती मी व्हिडिओ केलेला आहे. आता हे झालं. बरं सर, एखादं सांग, छोटं बाळ आहे, त्याला ही गोष्ट करण्यासाठी किती दिवस लागतील ABCD पाठ करायला? लय झाले 8 दिवस. पण त्यासाठी तुम्हाला आपल्या लेकरासाठी, चिमुकल्यासाठी वेळ द्यावा लागेल सर. आता मी तर सांगतो आजकालच्या माता पालक आहेत ना, कमीत कमी 8वी 10वीपर्यंत कमीत कमी सांगतो 10वीपर्यंत शिकले आहेत ना, पण त्यांना कळत नाही सर माझ्या मुलाला ABCD येत नाही. मग तुमचं काम आहे, आता शाळेत जातो मुलगा, पण शाळेत जाऊन काही प्रत्येक मुलगा लयच असं शाळेतच शिकते असं नाही, घरचं वातावरण तसं ठेवा, त्यासोबत बोला. नंतर ही ABCD काय करा, ही आपण आपल्याला पाठ करून घेतो. पहा आता भाषा यायची म्हणजे मेन गोष्ट काय, श्रवण, भाषण, वाचन, लेखन असं आपल्याला तिथून सुरुवात असते. मग मित्रांनो आपल्याला अगोदर श्रवण म्हणजे काय, श्रवण म्हणजे ऐकणे, म्हणजे घरी आपल्याला छोटे छोटे वाक्य ते सर्व बोलायचे. Please give me water, where is your carry bag, what is this, what is, काय म्हणा तुम्ही सांगता sir, what is this, what is this म्हणजे ते मध्ये फॅन आहे sir, what is this, this is a pen, असं तो बोलेल. म्हणजे त्याला ऐकायचं आहे. नंतर ते तसं ऐकून ऐकून बोलणार. म्हणजे नंबर एक काय झालं, श्रवण, नंतर भाषण, श्रवण भाषण वाचन. नंतर तो हळूहळू जेव्हा त्याची बेसिक पक्क होईल ना तेव्हा त्याचं वाचन चालू होईल. म्हणजे वाचन सर कसं, मग त्या मग वाचन येण्यासाठी आपल्याला याची ABCD त्याला आली पाहिजे. याला एच म्हणतात, याला सीच म्हणतात, याला झेड म्हणतात, याला वाय म्हणतात, असं त्याला डायरेक्ट आलं पाहिजे. ते म्हणते सर मला ABCD पाठ आहे, मग म्हण ABCD F G I J K L M N O P Q R S T U W X Y Z. झालं झालं. पण कोणत्याला काय म्हणत त्याला सांग बरोबर, याच्यामध्ये एम कोणता आहे, याच्यामध्ये टी कोणता आहे सर, पुन्हा म्हणते ABCD F G I J. तसं नाही, डायरेक्ट त्याला डायरेक्ट इथे समजा याच्यामध्ये एखादा शब्द लिहिला मी तर त्यामधलं त्याला डायरेक्ट असं उच्चार. पहिली गोष्ट ABCD पाठ झाली. नंतर दुसरी गोष्ट आहे सर, नंबर 2ला काय शिकायचं आपल्याला की बाराखडी म्हणजे काय? समजा के ए, केचं काय होते? क, के ए का, नंतर के आय की, हे का नाही, के डबल ई, म्हणजे असं क का की की असं आहे ना. तर ही बाराखडी आपल्याला मुलाकडून पाठ करून घ्यायची आहे. ही बाराखडी पाठ किती दिवस लागतील? 15 दिवस धरा. पूर्ण फक्त एकच ओळ पाठ करा. किती? एक कची, क का की की कु कु के काय को काव कम का, वरी अक्षर लिहायचे, खाली त्याची स्पेलिंग लिहायची आणि मुलाकडून पाठ करून घ्यायची. 100% तुमचे मुलं, मी सांगतो मुलांना, पालकांना, की 100% तुमचे दोन दोन महिन्यातले वाचून इंग्रजी होते खरं. पण ह्या स्टेप तुम्हाला फॉलो करणार नाही तर कसं देर हरी पलंगावरी. आणि दुसरी गोष्ट कन्सल्टन्सी म्हणजे काय? सातत्य ठेवावं लागतं. नाही तर कसं आहे, आज अभ्यास केला, जाऊ द्या सर. आता माझा एक मित्र आहे, तो काय करतो, आठवड्यातून 15 दिवसातून एकदाच व्यायाम करतो आणि फोटो टाकतो. अरे म्हणून बा, तू ढेरी काऊन सुटायची अशी? अरे व्यायाम करतो सर, टाकला फोटो स्टेटसला. पाहिलं का स्टेटस ठेवायला व्यायाम करतो तू आणि ढेरी कशी राहिली बाळा तू? ते म्हणला, अरे काय सांगू मित्रा, मी फक्त एकदा व्यायाम करतो आणि महिना महिना करीत नाही. अरे बाबा, तसं इंग्लिश आहे ना, एकदा करून चालत नाही ही गोष्ट. सातत्य, सातत्य आहे, प्रॅक्टिस म्हणजे सराव आणि सातत्य दोन्ही पाहिजे. मग असं आपल्याला ही पहिली ओळ ABCD क का कीची आपल्याला मुलाकडून आपल्याला लिहून द्यायची. आणि दुसरी गोष्ट आपोआप येत नाही बरं, तुम्हाला ते म्हणायचंय, त्याला पाठीमागं म्हणायला लावायचंय. आणि पहिली ओळ झाली मग क ख खटा खच ख खा खी खी ते मुलगा मनानं तयार करील. ख पासून ते ज्ञपर्यंत झालं की मग त्याला आपोआप त्याला हे सगळं येईल. मित्रांनो, लक्षात ठेवा. आता पहा, दुसरी गोष्ट आहे, हे झालं का, नंतर काय येईल? नंतर हे आलं की त्याला ब्लेंड वर्ड्स. आता पहा, ब्लेंड वर्ड्स म्हणजे काय? ब्लेंड वर्ड्स हे तिसरा मुद्दा शिकताना आलं पाहिजे, म्हणजे इंग्रजी यायची असेल तर. म्हणजे सर ब्लेंड वर्ड्स म्हणजे काय असतं सांगतो मी तुम्हाला. ब्लेंड वर्ड्स म्हणजे पहा, जसं माझा एक व्हिडिओ आहे त्यावरती तुम्ही अवश्य बघा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नंतर माझे व्हिडिओ बघा, तुमचा मुलगा 100% इंग्रजी बोलणार आहे. इथं पहा, आता सर क्ल काय होईल? CL क्ल, BL ब्ल, ब्लास्ट, क्लास, फ्लॅश, म्हणजे अशा प्रकारचे FL. हे समजा उदाहरण दिले तुम्हाला. हे ब्लेंड भरपूर वर्ड आहेत, त्या ब्लेंड वर्डची तुम्हाला प्रॅक्टिस घ्यायची आहे. नंतर हे त्याला 2-3 गोष्टी आल्या. सुरुवातीला ABC आली, नंतर क का की की आली, बाराखडी आली, नंतर ब्लेंड वर्ड्स आले. नंतर त्याला आपल्याला करायचं आहे सोपे सोपे शब्द वाचायला लावायचे. समजा आता त्याला बाराखडी आली ते कसं सांगते ना, त्याला कळते सर आता हे काय येईल. बाराखडीच्या नंतर त्याला समजेल की सर आता मला, आपण काय करायचं मुलाकडून छोटे छोटे समजा हे सांग काय सोपा शब्द MA काय आले, MAचं काय होतं मा, मामा, नंतर का का, सोपे सोपे शब्द झाले. मग त्याच्याकडून प्रॅक्टिस करून घ्या. सांग बरोबर केचं काय होते क आणि याचं का, दुसरं के ए के का का हे मामा. नंतर मग थोडं अम, आता पहा आता घ्या दुसरं मग काना क काना मात्रा. आता पहा के, मग सर हे सांग काय होतं केचं के, एसचं स, एस एच श, के श व केशव. म्हणजे असं आपल्याला प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. आणि नंतर मग छोटे छोटे मग हे झालं की आपल्याला घ्यायचे वाक्य, मग छोटे वाक्य घ्यायचे ना, छोटे वाक्य कम here, come here. म्हणजे या स्टेप इथून आपल्याला प्रॅक्टिस घ्यायची मुलांना. आणि हे जर तुम्ही फॉलो केलं मित्रांनो, तुमचा विद्यार्थी, तुमचं बाळ छोटंसं पहिलीच लेकरू बोलते हो इंग्रजी, लिहितंय वाचतंय खडखड. आता माझी दुसरी तिसरी माझ्याकडे येतात पोरं, ते असं खडखड इंग्रजी वाचतात. आता मी we learn English घेतो रोज, एक चॅप्टर घेत असतो आणि प्रॅक्टिस घेतो. एक माझी तीच मुलगी इंग्लिश स्कूलची, तिचं नाव आहे संस्कृती. सर मला वाचू द्या, म्हणजे तिचं म्हणणं की मलाच वाचू द्या आधी, असं आहे भानगड. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.